नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं fauji maharashtracha आपल्या marathi चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्याप्रमाणे म्हणतात ना की मुलीसुद्धा आजकाल कुठे कमी नाही आहेत, मुलीसुद्धा आज मुलांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. त्याचंच एक उदाहरण म्हणजे मित्रांनो आपण म्हणू शकतो की आता आर्मीमध्ये सुद्धा मुलींसाठी एक वेगळी भरती आलेली आहे, म्हणजेच GD भरती आहे मुलींसाठी, Military Police woman. यासाठी सिम्पल आपण म्हणू शकतो की ही आर्मीतलीच एक भरती आहे आणि ही भरती आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. 13 फेब्रुवारीपासून याचे ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत, ते जवळजवळ आपले 22 मार्चपर्यंत हे ऑनलाईन फॉर्म चालणार आहेत. सिम्पल जशी मुलांची GD भरती असते तशीच मुलींचीसुद्धा ही GD भरती आहे. 22 एप्रिलपासून याची पूर्णपणे प्रोसेस सुरू होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन एक्झाम असेल, त्याच्यानंतर तुमचं फिजिकल असेल, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंटेशन आणि मेडिकल हे 4 ते 5 प्रोसेस असणार आहेत. ह्या सगळ्या पात्रता काय आहेत आणि तुम्ही यामध्ये पात्र आहात का हे जर पाहायचं असेल तर सिम्पल आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल, तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD याच्याबद्दल जर अधिक नॉलेज घ्यायला आवडत असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला जाऊन भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. ते मित्रांनो, सुरू व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा fauji maharashtracha आपला marathi चॅनल.
तर अशा प्रकारे मित्रांनो, नोटिफिकेशन तुम्ही इथं बघू शकता. झोनल रिक्रुटमेंट ऑफिस पुणे म्हणजे ZRO पुणेकडून ही नोटिफिकेशन आले आहे. वुमन मिलिटरी पोलीससाठी ही नोटिफिकेशन आहे तुमची मित्रांनो. 13 फेब्रुवारीपासून ते 22 मार्चपर्यंत तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता आणि 22 एप्रिलपासून आपली ही रॅली सुरू होणार आहे. याच्यामध्ये ZRO पुणेमध्ये महाराष्ट्र, गुजरात, गोवा आणि दमन, त्याच्यानंतर दीव, दादरा नगर हवेली एवढे स्टेट मित्रांनो यामध्ये इन्क्लुडिंग आहेत. याच्यामध्ये जर विचार केला मित्रांनो तर याच्यामध्ये तुमचं फेज 1मध्ये तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे आणि त्यानंतर फेज 2मध्ये रिक्रुटमेंट रॅली होणार आहे. तर PDF आपली खूप मोठी आहे मित्रांनो, जे आपल्याला इम्पॉर्टंट तेच आपण यामध्ये पाहणार आहोत. तर Agniveer general duty woman military police यामध्ये तुमचं वय जे आहे ते 17 ते 21 असणे ते गरजेचं आहे. 17.5 ते 21, 10वी पास असणे इथं गरजेचं आहे मित्रांनो. फक्त 45%पेक्षा मार्क तुम्हाला जास्त असणे ते गरजेचं आहे, तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याचसोबत नोट यांनी दिलेले candidate with valid light motor vehicle driving licence will be given preference for driver recruitments. म्हणजे तुमच्याकडे जर LMV असेल, तुमच्याकडे लायसन्स असेल, तर तुम्ही ड्रायव्हिंगसाठी इथं अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट जर तुम्ही खाली खाली जाल तर तुमची हाईटचा जर विचार केला मित्रांनो, हाईट तुमची 162 सेंटीमीटर असणे तर गरजेचं आहे. वेट जे हाईटनुसार आहे ते असणे तर गरजेचं आहे. डेट ऑफ बर्थचा जर विचार केला मित्रांनो तर 1 ऑक्टोबर 2003 ते 1 एप्रिल 2007 या दरम्यान तुमची जन्मतारीख असणे इथं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे जर आपण गेलो मित्रांनो तर इथे काही जे विद्यार्थी आहेत त्यांना इथं काही रिलॅक्सेशन दिलेलं आहे. म्हणजे जे विडो ऑफ डिफेन्स पर्सन आहेत त्यांच्यासाठी 2 सेंटीमीटरच्या हाईटमध्ये यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे.
आणि त्यानंतर जे स्पोर्ट्समॅन आहेत त्यांनासुद्धा इथे 2 सेंटीमीटरचं जे काय आहे ते रिलॅक्सेशन दिलेलं आहे. डॉटर ऑफ सर्व्हिसमॅन असेल तर 20 मार्क एक्स्ट्रा आहेत, विडो असेल त्यांना 20 मार्क एक्स्ट्रा आहेत. तर अशा प्रकारे प्रत्येकाला इथे एक मार्क्स डिवायडेड करून दिलेले आहेत. त्यानंतर आपण पुढे जर गेलो मित्रांनो, पुढे गेल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग वगैरे या गोष्टींची इथे थोडक्यात माहिती दिलेली आहे. लीवचा जर विचार केला म्हणजे सुट्टी आपल्याला वर्षातून 30 दिवस आहे आणि सिक लीव तुमचं जे काय बेसेड ऑन मेडिकल ॲडवाईस असेल त्यानुसार तुम्हाला इथे दिली जाईल. त्यानंतर नेक्स्ट पेमेंटचा जर विचार केला मित्रांनो, तर पहिल्या वर्षी पेमेंट तुम्हाला 30,000 असेल, परंतु इन हँड आपण जर विचार केला तर 21,000 मिळेल आपल्याला पर मंथ. बाकी कॉन्ट्रीब्युशन जर आपण पाहिलं तर दोन्ही फंडमध्ये 9-9 हजार रुपये आपले जाणार आहेत मित्रांनो. सेकंड इयर तुम्हाला 23,000 असेल इन हँड, थर्ड इयर तुम्हाला 25,000 असेल आणि लास्ट इयर तुम्हाला 28 असेल, म्हणजे 4 वर्षामध्ये तुमची 28,000 सॅलरी असेल. परंतु मित्रांनो, जेव्हा तुम्ही 4 वर्षानंतर तुमचा जो कॉन्ट्रीब्युशन फंड असेल तो 5 लाख असेल, परंतु जेव्हा 4 वर्षानंतर आपण जेव्हा ही आर्मीमधून आपण एक्झिट होऊ त्यावेळी आपल्याला 10 लाखपर्यंत सेवानिधी पॅकेज मिळणार आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण जर पुढे गेलो मित्रांनो तर ऑनलाईन CEबद्दल थोडक्यात इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला डायरेक्टली आता डॉक्युमेंट आहेत, ते डॉक्युमेंट मुलींसाठी काय काय लागणार आहे मित्रांनो याच्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ येईलच, परंतु त्यापूर्वी आपण बघूया यामध्ये आपलं फिजिकल काय असणार आहे. तर फिजिकलचा जर विचार केला मित्रांनो मुलींसाठी तर ग्रुप 1मध्ये तुम्हाला 7 मिनटं 30 सेकंदामध्ये 1600 मीटर यायचं आहे आणि ग्रुप 2मध्ये 8 मिनटापेक्षा आतमध्ये यायचं आहे आपल्याला 1600 मीटर, तर तुम्ही इथे क्वालिफाय असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला 10 फीट लाँग जंप फक्त क्वालिफाय करायचे आणि 3 फीट हाय जंप तुम्हाला फक्त क्वालिफाय करायचे, बाकी कोणतीही इथं पात्रता दिली नाही आहे. तर आशा करतो की मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आवडला असेल नक्कीच लाईक करा आणि बाकी अशा प्रकारचे व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा.
तर अशा प्रकारे मित्रांनो ही PDF होती, अशा प्रकारे ही पूर्णपणे माहिती होती. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि मित्रांनो तुम्ही पात्र असाल तर नक्कीच हा फॉर्म भरा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओसह, अशा एका विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.